पिढ्यानपिढ्या चालत आलेला सांस्कृतिक वारसा आणि उद्याच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न मनात घेऊन पुढे चाललेलं शहर म्हणजे आपलं kopargaon. विवेक भैया यांच्या सक्षम नेतृत्वाखाली भाजप आरपीआय व लोकसेवा आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री पराग शिवाजी संधान व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या वतीनं भाजप आणि मित्रपक्ष kopargaon नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी घेऊन येत आहोत. नागरिकांच्या सहभागातून तयार केलेला विश्वासनामा. हा विश्वासनामा हा केवळ आश्वासनांचा दस्तऐवज नाही, तर kopargaonच्या सर्वसामान्य नागरिकांच्या भावना, अपेक्षा आणि सूचनांवर आधारित एक लोकशाहीवादी भविष्याचा आराखडा आहे. शहराचा विकास तो फक्त इमारती उभ्या राहण्यात नाही, तर व्यवस्थापनाच्या पारदर्शकतेत आहे. kopargaonमध्ये पहिल्यांदाच तज्ज्ञ नगर परिषद अधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सुकाणू समिती स्थापन केली जात आहे, जिथे प्रत्येक कामावर तांत्रिक परीक्षण, गुणवत्ता नियंत्रण आणि नागरिकांचा विश्वास हे तीन स्तंभ मजबूतपणे उभे राहतील. प्रत्येक वॉर्डमध्ये नागरिक सल्लागार परिषद, एक असे व्यासपीठ जिथे युवा, महिला, ज्येष्ठ नागरिक थेट शहराच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होतील. तसेच नगरपालिका आपल्या दारी या उपक्रमाद्वारे दर चार महिन्यांनी अधिकारी व लोकप्रतिनिधी समस्या ऐकतील आणि त्याच ठिकाणी तात्काळ उपाययोजना ठरवतील. दर्जेदार, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारे रस्ते kopargaonच्या स्मार्ट भविष्याचा पाया. शहरभर उच्च दर्जाचे काँक्रिटीकरण आणि पहिल्यांदाच येत आहे truck mounted road sweeper machine, ज्यामुळे kopargaon बनत आहे शंभर टक्के धूळमुक्त आणि स्वच्छ. शहरातील प्रत्येक घराला स्वच्छ, सुरक्षित आणि नियमित पाणी पुरवठा ही केवळ घोषणा नाही, तर आमची अखंड बांधिलकी. यासाठी वितरण मार्गांचे सुयोग्य नियोजन केले जाईल आणि नागरिकांसाठी न्याय्य व पारदर्शक उपक्रम नो वॉटर नो बिल, पाणी नाही तर बिलही नाही. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक सिग्नल्स, तर मुख्य बाजारपेठेत ऑड इव्हन पार्किंग पॉलिसी एक शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था निर्माण करेल. झिरो वेस्ट kopargaon ही चळवळ घराघरातून सुरू होते. ओला सुका कचऱ्याचे स्वतंत्र संकलन, सेंद्रिय खत निर्मिती, ई वेस्टसाठी स्वतंत्र प्रणाली आणि घंटागाड्यांना पूर्ण जीपीएस ट्रॅकिंग नवीन एस टी पीच्या माध्यमातून सांडपाण्याचे शुद्धीकरण आणि त्याचा पुनर्वापर kopargaonला देईल पर्यावरणपूरक ओळख. तसेच दर तीन महिन्यांनी निर्मल गोदावरी अभियान, महिलांसाठी सुरक्षित सार्वजनिक स्वच्छतागृह, नियमित कीटकनाशक फवारणी आणि नगर परिषदेची स्वतःची रुग्णवाहिका ही नागरिकांच्या आरोग्याला दिलेली ठोस हमी. तसेच महाविद्यालय व शासकीय कार्यालयांमध्ये महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन उपलब्ध करून देण्यात येणार. आता kopargaon होणार आहे पूर्णपणे डिजिटल. एकच ॲप स्मार्ट kopargaon, ज्यावर करभरणा, दाखले, तक्रारी सर्व सेवा नागरिकांना घरबसल्या मिळतील. सेफ kopargaon, शहरभर विस्तृत सीसीटीव्ही नेटवर्क आणि एकच टोल फ्री इमर्जन्सी नंबर. महिला बचत गटांसाठी प्रशिक्षण, प्रदर्शन आणि विक्रीसाठी व्यासपीठ. शासकीय कार्यालयांमध्ये लाडकी बहीण कक्ष, कायदेशीर मदत व मार्गदर्शन देणारे सहाय्यता केंद्र. युवकांसाठी शिवणकला, I T skills, digital marketing अशा आधुनिक कौशल्य प्रशिक्षणांची नवी युग. M P S C, U P S C अभ्यासिकेसह आधुनिक ग्रंथालय आणि नगरपालिका शाळांचे संपूर्ण आधुनिकीकरण. शिक्षण आणि प्रोत्साहन म्हणून नगरपालिका शाळातील विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये वीस टक्के सवलत. आठवडे बाजाराचे आधुनिकीकरण, हॉकर झोन्स, गोदावरी काठी मजबूत संरक्षण भिंत, सौर ऊर्जा प्रकल्प, high mast L E D lights आणि थीम बेस्ड उद्यानं. एक आधुनिक, सुंदर आणि सुरक्षित kopargaon घडवण्यासाठी घेतलेली निर्णायक पावले. सर्व महापुरुषांचे स्मारकांचे व परिसराचे सुशोभीकरण केले जाणार. कचेश्वर मंदिर, राघोबा दादा वाडा, जगातील एकमेव शुक्लेश्वर मंदिर, खंडोबा मंदिर व विविध प्राचीन मंदिरांचे जतन व संवर्धन केले जाणार. तसेच अत्याधुनिक बंदिस्त रंगमंच, गोदावरी तीरावर थीम पार्क, घाट सुशोभीकरण आणि बोट रायडिंग व्यवस्था व शहरभर आकर्षक वॉल आर्ट. सांस्कृतिक ओळख आणखी संपन्न करणारी स्वच्छ रस्ते, सुरक्षित परिसर, प्रगत शिक्षण, स्मार्ट सेवा आणि नागरिकांच्या सहभागातून घडणारे जबाबदार प्रशासन हेच आहे उद्याचे kopargaon. प्रिय कोपरगावकरांनो, ही निवडणूक फक्त कोण जिंकतो यापेक्षा कोणते शहर आपण पुढच्या पिढीसाठी बांधतोय याची निवड आहे. आज आम्ही तुमच्या समोर एकच वचन देतो, जे सांगू ते दिसेल, जे दिसेल ते पूर्ण होईल.
आज विवेक भैयांनी विश्वासनामा या ठिकाणी जाहीर केला. हा जाहीरनामा नाही आहे, हा विश्वासनामा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया. जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. ते आम्ही घेतो ती जबाबदारी, आम्ही ते पूर्ण करून दाखवू. या देशामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी सांगितलं गावाचा विकास तर झालाच पाहिजे, पण त्यासोबत शहरांचाही विकास झाला पाहिजे.